मी वेगळा निसर्ग बघतो थोडा.
क्या बात आहे.
माहिती आहे मला.
नाही नाही, जसं हे आहे आपण की जिथे आम्ही म्हणजे कुणाही चंद्रभागेचा किनारा प्यारा आम्हाला, तिथे नाचे विठू झेंडा जिथे हा रोवितो आम्ही. कोणाला उन्हाळ्यातही पावसाळा दिसू शकतो, कोणाला आणखी कशात काही दिसू शकते. म्हणजे पता क्या पूछते हो निशा या बेनिशा अपना, लगा बिस्तर जहां बैठे वही समझो मकां अपना. त्यामुळे कवी काय करेल काही सांगता येत नाही.
अण्णा, प्रेम नावाची मला मरमर नको आहे,
बरं.
प्रेम नावाची मला मरमर नको आहे, तोच तो नात्यातला संगर नको आहे.
क्या बात.
प्रेम नावाची मला मरमर नको आहे, तोच तो नात्यातला संगर नको आहे. द्यायचा आहे तुला तर वेळ सुद्धा दे, द्यायचा आहे तुला तर वेळ सुद्धा दे, फक्त नावाला तुझा नंबर नको आहे.
हम्म. क्या बात है, बहुत अच्छे, बहुत अच्छे.
या कैदेतून या कैदेतून सुटका नाही पुन्हा परतण्यासाठी, या कैदेतून सुटका नाही पुन्हा परतण्यासाठी, पुन्हा एकदा विचार कर तू मला बिलगण्याआधी.
हम्म, हम्म, हम्म.
या कैदेतून सुटका नाही पुन्हा परतण्यासाठी, पुन्हा एकदा विचार कर तू मला बिलगण्याआधी. आणि लिहिली जाईल तुझी कहाणी दोनच भागांमध्ये, लिहिली जाईल तुझी कहाणी दोनच भागांमध्ये, मला भेटल्यानंतर आणि मला भेटण्याआधी.
दोनच भागांमध्ये.
आणि गझल ठेवतो की तुझ्यात प्रेम लागले फुलायला हळूहळू,
आहा.
तुझ्यात प्रेम लागले फुलायला हळूहळू, जरा उशीर लागला कळायला हळूहळू. तुझ्यात प्रेम लागले फुलायला हळूहळू, जरा उशीर लागला कळायला हळूहळू. मिठीत घेतलेस तू नि देह देह पेटला,
आहा. आहा.
मिठीत घेतलेस तू नि देह देह पेटला, बराच वेळ लागला विझायला हळूहळू, बराच वेळ लागला विझायला हळूहळू. आणि उन्हात भेटलीस तू वसंत भेटला मला,
आहा.
उन्हात भेटलीस तू वसंत भेटला मला, तशात दुःख लागले सरायला हळूहळू, तशात दुःख लागले सरायला हळूहळू. आणि बराच काळ मी उगाच मुंबईत काढला,
आहा. मस्त.
बराच काळ मी उगाच मुंबईत काढला, पुण्यात प्रेम लागले मिळायला हळूहळू.
चालेल.
बराच काळ मी उगाच मुंबईत काढला, पुण्यात प्रेम ला पुण्यात प्रेम लागले मिळायला हळूहळू, आणि तुझाच हात लागला आणि लागले सुचायला.
आहा, वा वा.
तुझाच हात लागला आणि लागले सुचायला, तुझ्यामुळेच लागलो लिहायला हळूहळू, तुझ्यामुळेच लागलो लिहायला हळूहळू.
लिहायला हळूहळू.
आणि हळूहळू नभात चंद्र लागतो चढायला, हळूहळू नभात चंद्र लागतो चढायला, निवाजतात पैंजणे छळायला हळूहळू, निवाजतात पैंजणे छळायला हळूहळू.
आहा, वा वा.
अजून एक गझल घेतो, एक मतला एक शेर की याचे त्याचे प्रत्येकाचे खोटे वाटत गेले, याचे त्याचे प्रत्येकाचे खोटे वाटत गेले, दुःख आपले प्रत्येकाला मोठे वाटत गेले.
हम्म,
याचे त्याचे प्रत्येकाचे खोटे वाटत गेले, दुःख आपले प्रत्येकाला मोठे वाटत गेले. हौसेने काही नात्यांचा भार घेतला होता, हौसेने काही नात्यांचा भार घेतला होता, नंतर नंतर त्या नात्यांचे ओझे वाटत गेले, नंतर नंतर त्या नात्यांचे ओझे वाटत गेले.
आहा, वा वा.
आणि गझल टपतो की स्वतःचाही स्वतःवरती भरवसा राहिला नाही,
हम्म,
स्वतःचाही स्वतःवरती भरवसा राहिला नाही, इथे तर एक व्यक्तीही जवळचा राहिला नाही. स्वतःचाही स्वतःवरती भरवसा राहिला नाही, इथे तर एक व्यक्तीही जवळचा राहिला नाही. तुझ्या जाण्यामुळे जगणे किती ओसाड पडलेले, तुझ्या जाण्यामुळे जगणे किती ओसाड पडलेले, पुढे मग काळही नंतर सुगीचा राहिला नाही.
हम्म, हम्म.
तुझ्या जाण्यामुळे जगणे किती ओसाड पडलेले, पुढे मग काळही नंतर सुगीचा राहिला नाही. इथे मी चार भिंतींच्या मध्ये अंधारल्या गेलो, इथे मी चार भिंतींच्या मध्ये अंधारला गेलो, कुठेही एक हक्काचा कवडसा राहिला नाही. आणि इथे आहोत आपण आणि राहू वाटले ज्यांना, इथे आहोत आपण आणि राहू वाटले ज्यांना, अशांचा ग्राफ सुद्धा मग उभरता राहिला नाही. तुझ्या येण्यामुळे जगणे स्थिरावर राहिले माझे, तुझ्या येण्यामुळे जगणे स्थिरावर राहिले माझे, पुढे मग तोलही माझा घसरता राहिला नाही. स्वतःचाही स्वतःवरती भरवसा राहिला नाही, इथे तर एक व्यक्तीही जवळचा राहिला नाही.